माझ्या पद्धतीची ही kadhi pakoda recipe जर तुम्ही एकदा ट्राय केली ना, तर अशाच पद्धतीने बनवाल याची मी तुम्हाला खात्री देते. कारण करायलाच तेवढी सोपी आहे, कुठलाही पसारा न करता अगदी झटकीपट होते. त्यासाठी मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये लिहून दिलेलं सगळं साहित्य घालून ठेचा तयार करून घ्यायचा, नंतर तो काढून घ्यायचा. नंतर त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये बेसन पीठ आणि ताक घालून मस्त असं स्मूथ बॅटर एका मिनिटात तयार करून घ्यायचं. ताक नसेल तर दही देखील वापरू शकता. त्यानंतर कढी बनवण्यासाठी तेल गरम करून घ्यायचं, त्यामध्ये जिरं मोहरी घालून चांगली तडतडून दिली की तयार केलेला ठेचा घालायचा, कढीपत्त्याची पानं, हळद घालून मस्त असा हा कढीसाठी तडका तयार करून घ्यायचा. नंतर त्यामध्ये ताक घालून घ्यायचं आहे, आवश्यकतेनुसार पाणी घालायचं आहे, चवीनुसार मीठ आणि साखर घालायची आहे. इथे साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीने कमी अधिक करू शकता. मस्त मोठ्या आचेवर खळखळून उकळी काढायची. त्यानंतर मंद आचेवर कमी गॅसवर कढी 10-12 मिनिटं आपल्याला शिजू द्यायची आहे. त्यानंतर भजी किंवा पकोडे बनवण्यासाठी बेसन पीठ, तयार केलेला ठेचा, ओवा, मीठ आणि पाव टीस्पून खाण्याचा सोडा घालायचा आहे आणि मस्त असं हे बॅटर तयार करून घ्यायचं. भज्यासाठी बॅटर बनवताना ते चांगलं 2-3 मिनिटं फेटून घ्यायचं, म्हणजे त्यामध्ये छान हवा भरली जाते आणि हलके फुलके भजे तयार होतात. मस्त असं घट्टसर बॅटर तयार झालं. आता मध्यम आचेवर मी सगळी भजी तळून घेते. इथे मी भजी छोट्या आकाराची बनवत आहे, तुम्ही तुमच्या आवडीने लहान मोठी बनवू शकता. तर इथे आपण एकच ठेचा तयार केला आणि त्यापासूनच कढी आणि भजे बनवलेले आहेत. तर एक नंबर चवीचे हे दोन्ही पदार्थ तयार झालेले आहेत. बघू शकता कढी देखील इथे मस्त घट्टसर झालेली आहे. तर आता सर्व्ह करण्यासाठी गरम कढीमध्ये ही भजी घालून घ्यायची आहे, कोथिंबीर घालायचं आहे, व्यवस्थित एकदा मिक्स करायचं आहे आणि झाकून 10 मिनिटं ठेवायचं आहे आणि लगेच सर्व्ह करायचं आहे. तर लक्षात ठेवा, 10 मिनिटं आधी ही प्रोसेस करून सर्व्ह करा आणि नक्की ही रेसिपी करून पहा. तुम्हाला जर ही सोपी kadhi pakoda recipe आवडली असेल तर नक्की फॉलो करा. धन्यवाद.